महाराष्ट्रातील तमाम सर्व जाती धर्मातील बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. मी मुकुंद पालकर, मुक्काम सौंदनांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. <clears throat> बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाकडे जो शेळी पालक एक शेळी, दोन शेळ्या, चार शेळ्या, पाच शेळ्या, दहा शेळ्या त्याच्या ऐपतीप्रमाणे सांभाळतोय, पण त्याच्याकडं सर्वात मोठी जर चूक होत असेल तर त्याच्याकडं काही गोष्टीची कमतरता असते मित्रांनो. जाणून बुजून त्याला कळत असतंय तरी पण तो असणाऱ्या त्या वस्तूपासून, त्या असणाऱ्या गोष्टीपासून थोडा दूर राहतो आणि त्याला बऱ्याच गोष्टीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागते. पण पुन्हा विचार करून काही उपयोग नाही मित्रांनो. त्याकरिता प्रत्येक शेळी पालकाकडे ह्या गोष्टी असणं आवश्यक आहे. आतला कुठल्या गोष्टी मी काय तुम्हाला जास्त सांगत नाही मित्रांनो, पण एक काही जनरल काही गोष्टी प्रत्येक शेळी पालकाकडं, प्रत्येक तो फिरत फिरणारा असो, बंदिस्त असो, अर्धबंदिस्त असो किंवा पूर्ण असणारं फिरस्ती असो, प्रत्येक शेळी पालकाकडे ह्या गोष्टी जरूर असाव्यात असं बंधूंनो माझं वैयक्तिक मत आहे. ह्या जर गोष्टी तुम्ही जवळ बाळगल्या, जास्त ह्याची किंमत नाही, एक पाचशे ते हजार रुपयापर्यंत ह्याची इन्व्हेस्टमेंट आहे, पण ह्या गोष्टी तुम्हाला डॉक्टर येईपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या शेळीला, तुमच्या पिल्लाला वाचवू शकतात, हे मी खात्रीशीर सांगतो. आता कुठल्या गोष्टी बंधूंनो, व्हिडिओ थोडा लांब होईल, थोडा लांब होईल, तुम्ही निवांत वेळेत बघा, व्हिडिओला स्किप न करता बघा आणि जर आवडला बंधूंनो तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा बंधूंनो. आता मी कुठल्या गोष्टी सांगतोय, एक प्रथम उपचार बॉक्स, डॉक्टर येईपर्यंत प्रत्येक शेळी पालकाकडं ह्या गोष्टी असणं फार महत्त्वाचे आहेत. आता कुठल्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, थोडं एखाद्या वेळेस आता काय आहे व्हिडिओ शूटिंगमध्ये, कारण सगळेच रोल मला करावे लागतात, थोडंफार काही कमी जास्त झालं बंधूंनो थोडं समजून घ्या. आता कुठल्या गोष्टी असाव्यात, प्रत्येक शेळी पालकाकडे असं एक जुनी पेटी असावी बघा, जुनी पेटी. हे माझ्याकडं एक जुनी ट्रंक आहे माझ्या वडिलाच्या हातावरली. ह्या ट्रंकमध्ये सगळ्या छोट्या मोठ्या औषधाचं मी संग्रहण ह्या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये उंदीर इतर असणाऱ्या पालीफिलीचा शिरकाव होऊ नये म्हणून या पेटीमध्ये हे केलेलं आहे. तर प्रत्येक शेळी पालकाकडं काय असावं, सुरुवात सांगतो बंधूंनो. प्रत्येक शेळी पालकाकडे शेडमध्ये हे हिंडॉल नावाचं एक पावडर असावं, ज्याच्यामध्ये क्लोरोपायरीफॉस आहे दीड टक्के. आता यावेळेस मला थोडं हे हिंडॉल मिळालं नाही म्हणून बंधूंनो मी हे यावलकर नावाचं, पण हे बी चांगलं रिझल्ट आहे बरं का, पण ह्याच्यापेक्षा मला या हिंडॉल नावाच्या पावडरनं मला थोडा रिझल्ट मिळाला. हे काय करतंय बंधूंनो, समजा आपल्या शेडमध्ये पिसा झाल्या, पिसा झाल्याबरोबर सकाळी जर तुम्ही साफ केलं आणि त्या साफ केल्यानंतर खाली जमिनीवर आणि अर्ध त्यांच्या पायावर जर शेळ्यांच्या मारलं ना, पिसा शंभर टक्के जातात बंधूंनो, शंभर टक्के खात्रीपूर्वक सांगतो. हे असं दर पंधरा दिवसाला, दर महिन्याला, पुन्हा दर तुम्हाला जसं तुम्हाला सवड होईल, पण पंधरा दिवसाच्या फरकामध्ये जर तुम्ही मारलं शंभर टक्के पिसा होणार नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय असावी, तुमच्या शेडमध्ये, तुमच्या संग्रहामध्ये हे हिमेक्स नावाचा मलम असावा. आता हिमेक्स नावाचा मलम काय करतो, जर नजर चुकीनं एखाद्या शेळीला तार लागली, शेडमध्ये काय एखादा अँगल लागला किंवा शेळीला जखम झाली तर त्या ठिकाणी हा मलम दोन्ही प्रकारचे काम करतो. एक तर त्या ठिकाणी ते आळ्या घालणारे माशी बसू देत नाही आणि दुसरं ते जखम बरी करण्याचं काम करते. त्याच्यानंतर बंधूंनो प्रत्येक शेळी पालकाकडे हे टिंक्चर आयोडीन असावं. आता हे टिंक्चर आयोडीन काय काम करते, हे टिंक्चर आयोडीन जखम झाल्यानंतर लागल्यानंतर सुद्धा ते बरी करण्याचं काम करते. त्याच्यानंतर जर शेळीनं पिल्लं दिली तर आणि जर तुम्ही त्या शेळीच्या पिल्लाच्या नाळेला लावलं तर त्या जर त्या शेळीच्या पिल्लाच्या नाळेला जर तुम्ही लावलं तर त्या पिल्लाला दुसऱ्या असणाऱ्या जमिनीतल्या किंवा इतर जंतूपासूनचा जो शिरकाव होतो त्या ठिकाणी तो रोखला जातो आणि त्या पिल्लाला गुडगी नावाचा आजार होत नाहीये. तर हे टिंक्चर आयोडीन हे काम करते. त्याच्यानंतर दुसरं काय असावं बंधूंनो, हा सोडा असावा, खाण्याचा सोडा, धुण्याचा नाही बरं का, खाण्याचा सोडा असावा. एक जरी पुडी तुम्ही ठेवली ना तर हे पुडी काय काम करतीये, हे पुडी समजा तुमची शेळी अचानक खाणं बंद केलंय, शेळीचं पोट दुखतंय, शेळी अस्वस्थ आहे, तुम्हाला वाटतंय शेळी खात नाहीये, त्या ठिकाणी ह्या चिमटभर सोडा त्या त्या पद्धतीनं पिलाला किंवा शेळीला जर तुम्ही त्या ठिकाणी पाजला तर त्याच ठिकाणी ते शेळी बरं होण्याचं काम हे सोडा करते. त्याच्यानंतर बंधूंनो तुमच्या शेडमध्ये पुन्हा काय असावं, हे हळद असावी. हे हळदीची पावडर आहे. हे हळदी हे हळदी काय काम करते, समजा तुमच्या एखाद्या वेळेस तुमच्याकडं आयोडीन बी नाही आहे, काही नाही आहे आणि एखाद्या वेळेस एखाद्या शेळीला जखम झाली, त्या ठिकाणी हळद लावली तरी हळद हे शंभर टक्के निर्जंतुकीकरणाचं काम करते आणि त्या ठिकाणी तुमच्या शेळीची जखम होण्यास बरी होण्यास मदत करते. दुसरी गोष्ट, तुमच्या एखाद्या वेळेस पिलाला शेळीला मावा आला, त्या ठिकाणी जर तुम्ही एखाद्या तेलामध्ये मिसळून हळद लावली, कापूर आणि हळद लावली तर त्या शेळीचा मावा होण्यास सुद्धा ही हळद मदत करते. आता त्या ठिकाणी अजून दुसरी गोष्ट कुठली असावी बंधूंनो, तुमच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक शेळी पालकाकडं हे जंताचं औषध असावं. हे जंताचं औषध कुठलं असावं, अल्बेंडाझोल असलं असलं तरी चालतंय, निलजान असलं तरी चालतंय किंवा अल्बोबार असलं तरी चालतंय. हे काय करतंय, प्रत्येक महिन्याला तुम्ही तुमच्या पिल्लाला त्याचं जनताच औषध हे पाजणं शंभर टक्के आणि शंभर टक्के तुम्हाला उपयोगाचं आहे बंधूंनो. प्रत्येक महिन्याला शेळीला तुम्ही तीन महिन्याला पाजू शकताय आणि पिलाला तुम्ही प्रत्येक महिन्याला पाजणं आवश्यक आहे. त्याचं डिवॉर्मिंग करणं आवश्यक आहे आणि डिवॉर्मिंग झालं त्यानंतर तुमच्याकडं हे असणारं लिव्हर टॉनिक असणं आवश्यक आहे बंधूंनो. डिवॉर्मिंग ज्यावेळेस तुम्ही करताय ना, एक तिथून पुढे एक चार आठ आठ दिवस तुम्ही हे विरबॅक नावाचं, हे ब्रुटॉन नावाचं, विरबॅक कंपनीचं एक ब्रुटॉन नावाचं असणारं हे लिव्हर टॉनिक आहे, हे जरी तुम्ही चारलं ना, त्याला पाजलं ना, तरी त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट येतोय. त्याच्यानंतर काय असावं, तुमच्या शेडमध्ये कुठल्याही कंपनीचं बंधून हे मल्टीव्हिटॅमिन असावं. हे मल्टीव्हिटॅमिन खुराकामध्ये पर शेळीला पाच ते दहा ग्रॅम जरी तुम्ही दिलं, खुराक देत असताना पाच ते दहा ग्रॅम जर तुम्ही टाकलं तर तुमच्या शेळीच्या शरीरातील पूर्ण विटामिनची पूर्तता होते, शेळी माजावर लवकर येण्यास मदत होते आणि शेळीच्या पिल्लांची, शेळीची सगळ्या प्रकारची वाढ ह्या मिनरल मिक्सचरनं किंवा ह्या मल्टीव्हिटॅमिननं, ह्या पावडरनं त्या ठिकाणी शेळीच्या ह्याची पूर्तता होते बंधूंनो. त्यानंतर तुमच्या शेडमध्ये पुन्हा काय असावं, झेंडू बॉम्बसुद्धा असावा. झेंडू बॉम्ब झेंडू बॉम्ब असावा बंधूंनो. पण ह्या ठिकाणी मी हे काय केलंय, पतंजलीचं दिव्यधारा नावाचं एक माझ्याकडं ह्या हे आहे बघा, हे औषध आहे. हे काय काम करतंय, समजा शेळीच्या तुमच्या नाकाला शेंबूड आलेला आहे, शेंबूड आलाय, थोडी घाण आली किंवा पाणी आलंय, पिल्लाला आलंय, जास्त करून लहान पिल्लाला जर वातावरणामध्ये बदल झाला तर पिल्लांच्या सरासरी पिल्लांच्या नाकाला थोडं पाणी येतं बघा. हे असणारा जर ड्रॉप तुमची नाकाला जर पुसला, थोडा पुसला, तुमच्या पिल्लाला खात्रीपूर्वक सांगतो त्यानंतर सर्दी किंवा पाणी किंवा शेंबूड किंवा घाण पदार्थ कधीच येणार नाहीये, हे तुम्हाला खात्रीशीर सांगतो बंधूंनो. त्यानंतर तुमच्या शेडमध्ये हे पोटॅशियम परमॅग्नेट असावं. हे पोटॅशियम परमॅग्नेट प्रत्येक शेळी पालकाच्या शेडमध्ये असणं आवश्यक आहे. हे काय काम करतंय, समजा तुमची शेळी येली, तुमच्या शेळीची डिलिव्हरी झाली तिनं, त्यानंतर तिची कास धुण्यासाठी तुम्ही गरम पाणी वापरता आणि त्या गरम पाण्यामध्ये जर हे पोटॅशियम परमॅंगनेट थोडं जरी टाकलं, एक उगं थोडं चिमट, थोडी लाईटमध्ये, तर ते कास असणारी पूर्ण निर्जंतुक करण्याचं काम हे पोटॅशियम परमॅंगनेट करतं आणि ते तुमच्या शेडमध्ये शंभर टक्के असावं. पायखुरी झाली समजा, पायखुरी बऱ्याच शेळ्यांच्या खुरकूत होतं बघा, त्याला आपण पायखुरी म्हणतो. ते खुरकूत झाल्यानंतर सुद्धा ते पायाची जखम धुण्यासाठी ह्याचा जर वापर केला तर तुमच्या शेळीच्या जखमा लवकर बऱ्या होतात.
त्यानंतर बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाच्या शेडमध्ये हा I drop असावा. कुठल्याही कंपनीचा I drop असू द्या, मी कुठलीच कंपनी रिकमेंड करणार नाही, पण हे I drop असावा. हे का असावा? एखाद्या वेळेस बऱ्याच शेळ्या उन्हाळ्यामध्ये जास्त करून बघा, उन्हाळ्यामध्ये शेळ्याच्या डोळ्याला गहाण जास्त येते. गहाण जास्त आल्यानंतर कालांतरानं तुम्ही नाही दूर त्याच्यावर दुर्लक्ष केलं तर ते डोळा जाण्याची शक्यता असते. त्या ठिकाणी प्रत्येक शेळी पालकाकडे हा ड्रॉप असावा. त्याच्यानंतर बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाच्या जवळ हे निप्पल बॉटल असावं. हेच का सांगतोय मी, जास्त किंमत नाही बंधूंनो, पण समजा संध्याकाळी एखादं पिल्लू पिलं नाही, शेळीलाच पिल्लू पिलं नाही, त्याला पिण्यासाठी काय अडचण येते किंवा शेळीच्या कासाला असणारी थोडी जखम झाली आहे, शेळी पिऊ देत नाही आहे, त्या ठिकाणी तुम्ही काय कराल, ह्याच्यामध्ये दूध दूध काढून त्या पिल्लाला तुम्ही पाजू शकताय आणि त्या पिल्लाला तुम्ही त्या ठिकाणी त्या रात्रीपर्यंत वाचवू शकताय. जर वेळ झाला पिल्लू अशक्त होईल आणि त्या ठिकाणी पुन्हा तुम्ही कव्हर करण्यासाठी तुम्हाला तकलीफ होईल बंधूंनो. त्यानंतर तुमच्या शेडमध्ये काय असावं, तुमच्याकडे संग्रहित असणारे पिंकू ग्राईप वॉटर असावं. लहान पिल्लूनं पिल्लानं जर जन्म घेतला ना, त्याला पंधरा दिवस एक एम एल पासून अडीच एम एल पर्यंत थोडं थोडं वाढवीत वाढवत पंधरा दिवस जर तुम्ही हे पिंकू ग्राईप वॉटर त्या पिल्लाला, लहान पिल्लाला पाजलं तर त्या पिल्लाचं जे डा पिलेल्या दुधाचं डायजेशन होण्यासाठी कुठलीच तकलीफ होणार नाही. त्या पिल्लाचं पोट दुखणे, संडास लागणे अशा प्रकारच्या तक्रारी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नव्याण्णव टक्के होणार नाहीत बंधूंनो. तरी प्रत्येक शेळी पालकाकडे हे असणं आवश्यक आहे. त्यानंतर हे बियॉन नावाचं मल्टीव्हिटॅमिन, बियॉन आहे, ए टू झेड आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकताय. हे ड्रॉपमध्ये पिल्लू जन्म पिल्लाचा जन्म झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही एक एक दोन दोन थेंब जरी त्या पिल्लाला दिले तरी त्या पिल्लाच्या शरीरातील ज्या उणीवा आहेत, जर पिल्लू कमजोर आहे, त्याच्यामध्ये काही विटामिनची कमतरता असेल तर त्या पिल्लाला ह्या असणाऱ्या विटामिन मल्टीविटामिनपासून त्याची पूर्तता होते आणि पिल्लाची वाढ होण्यासाठी बंधूंनो त्या ठिकाणी मदत होते. तर प्रत्येक असणाऱ्या शेळी पालकाकडं पुन्हा अजून काय सांगतोय, आता जनरली बरेच औषध आहेत बंधूंनो, बरेच औषधं असणं गरजेचं आहे, पण मी तुम्हाला एक त्रोटक त्रोटक भाषेमध्ये का सांगतोय, कारण व्हिडिओ जास्त लांब होईल आणि व्हिडिओ लांब जर झाला तर तुम्ही ह्या ठिकाणी व्हिडिओ पाहणार नाही. त्यानंतर बंधूंनो अत्यावश्यक असणारं अजून एक असणारं औषध, प्रत्येक शेळी पालकाच्या शेडमध्ये हे एरंडी तेल असावं. एरंडी तेल, ही एरंडी तेल काय काम करते, ही एरंडी तेल बंधूंनो समजा एखाद्या पिल्लाची जर संडास रोखली गेली, पिल्लाला संडास होत नसेल तर प्रथम उपचार म्हणून पिल्लू असू द्या, शेळी असू द्या, काही असू द्या, त्या पिल्लाच्या जर तुम्ही गुदद्वाराला एक थोडं बारीक असणारं हे तेल लावलं आणि त्याच्या तोंडामध्ये एक थोडंसं तेल टाकलं, एक एम एल, दोन एल दोन एम एल शेळी जरी असेल किंवा पाच एम एल टाकलं शेळीला, तरी त्या पिल्लाचं पोट साफ होण्याचं, त्याला एनेमा म्हणतात, ते साफ होण्याचं काम हे असणारं एरंडी तेल करतंय. तरी प्रत्येक शेळी पालकाकडे हे एरंडी तेल तर असणं शंभर टक्के आवश्यक आहे. त्याच्यानंतर बंधूंनो, आणि सरासरी सांगतो, अजून तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, कुठले औषधं कुठे कामाला येतात हे पण सांगतो. पण नव्वद टक्के लहान लेकरांची औषधं हे लहान पिलाला चालतात बरं का. तुमच्या शेजारी जर कुणी, बऱ्याच माता भगिनी काय करतात, आणलेली बाटली फक्त एक वेळेस पाचतात आणि तशीच ठेवून देतात. तुम्ही थोडा संपर्क वाढवून जर ते औषधं संग्रहित केली आणि त्याच्यावर जर अभ्यास केला, लहान मुलाच्या संडासची औषधं शेळीच्या लहान ले पिलांना चालतात, लहान मुलाचे सर्दीचं औषधं लहान शेळी शेळीच्या लहान पिलाला सर्दीवर चालतात, आपल्या लहान मुलांच्या तापीचे औषध शेळीच्या लहान पिलाला तापीवर चालतात बंधूंनो, शंभर टक्के आणि शंभर टक्के चालतात. फक्त एक्सपायरी डेट बघून थोडंफार तुम्ही ॲडजस्ट करू शकताय, पण झिरो बजेटवर तुम्ही हे सुद्धा करू शकताय. किंवा सरकारी जे लहान मुलांचा सरकारी दवाखाना असतो का नाही, त्या ठिकाणी जरी तुम्ही गेलात आणि आपल्या लहान घरच्या लेकराचं नाव सांगून जरी त्या ठिकाणाहून जरी तुम्ही बाटली औषध गोळ्या आणल्या तरी त्या सर्व आणि सर्व गोळ्या औषधं आपल्या लहान पिल्लांना शेळीच्या चालतात. इतर तुम्हाला पैसे जास्त खर्चून आणण्याची गरज नाही आहे बंधूंनो. त्या ठिकाणी आता इंजेक्शन कसे करायचे किंवा लस कशी द्यायची हा व्हिडिओ पुढला राहील बंधूंनो. पण आज जी मी हे औषधं सांगितलेत हे तुम्हाला माझ्या पोट तिडकीनं माझा अनुभव मी तुम्हाला शेअर केला आहे. कारण का, अडचण आल्यानंतर डॉक्टरला जर फोन केला तर बरेच डॉक्टर आता येतो, नंतर येतो, पुन्हा येतो, किंवा तास दोन तास, कधी कधी काही डॉक्टर एक दिवस घालवतात. आणि त्यावेळेस काय होतं, तुम्ही त्याच्या जर आधारावर राहिलात तर तुमच्या पिल्लाला तुमच्या शेळीचा आजार वाढू शकतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा ते रिकवर करण्यासाठी त्रासदायक ठरतंय. त्या ठिकाणी जुनी म्हण होती बघा, जवळ असा नासावं पण जवळ असावं, असे जुने लोक म्हणायचे. कुठलीही गोष्ट नासली चालेल, खराब झाली तरी चालेल, पण ती गोष्ट प्रत्येक माणसाकडे असली पाहिजे असे आपले पूर्वज सांगायचे. तरी त्या बंधूंना जरी तुम्हाला ह्या औषधाचं ज्ञान नसलं, हे औषध तुम्हाला कसं पाजायचं काय पाजायचं जरी माहीत नसलं बंधूंनो, तरी हे औषधं जरूर आणून ठेवा. तुम्ही डॉक्टरांना फोन करून किंवा आपल्या मित्राला फोन करून विचारू शकताय आणि त्याच्यावर ह्या औषधाचा उपयोग करू शकताय. पण तुमच्या असणाऱ्या शेडमध्ये, तुमच्या जवळ, तुमच्या बॅगमध्ये हे असणारे औषधं असणं फार गरजेचं आहे.
ही माझा अनुभव सांगतोय आणि माझ्या मनातून सांगतोय की जे करून एखादा बंधू माझा त्या ठिकाणी अडू नये आणि ते अडलेला बं बंधूला त्या ठिकाणी त्रास होऊ नये म्हणून बंधूनो, हे जास्त औषधं महाग नाही आहेत. तुम्ही थोडं डोकं लढवलं पाचशे ते हजार रुपयापर्यंतचा विषय आहे, पण हे हजार रुपये तुमचे दहा हजाराचं नुकसान टाळतील, हे लक्षात ठेवा. त्याकरता बंधूंनो हे औषधं जरूर आणि जरूर तुम्ही आणून ठेवा. नाही तुम्हाला एखाद्या वेळेस समजलं मला फोन करून विचारा, मी शंभर टक्के तुम्हाला सांगेन. नाही फोन उचलला तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा व्हॉट्सअप व्हॉट्सअप नंबर आहे सत्तर सत्तावन्न नव्वद डबल झिरो डबल तीन, मुकुंद पालकर. कुठलीच अडचण नाही बंधूंनो, माझ्या परीनं जेवढा तुम्हाला सहकार्य होईल त्या ठिकाणी माझ्या बंधूला मी सहकार्य करण्याचं काम करून बंधूंनो. तरी माझी एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही दहा शेळ्या पाच शेळ्या जर सांभाळत असाल ना तर शंभर आणि शंभर टक्के तुम्ही हे वरील औषधं, मी तुम्हाला आता पुढील औषधं आहेत ते पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन का हा व्हिडिओ फार लांब होईल आणि तुम्ही पाहणार सुद्धा नाही आहेत, हा माझा अनुभव आहे. पण मी सांगितलेले तरी औषधं तुम्ही जरूर आणावेत अशी माझी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बंधूंनो. ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.